तर पुलवामा हल्ल्यानंतर देशातील महत्त्वाच्या शहरांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. अशातच लष्कराचं मोठं तळ असलेल्या nashikच्या देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशन भागात संशयास्पद बॅगमुळे चांगलीच तणावाची स्थिती निर्माण झालेली पाहायला मिळाली. एका निनामी पत्रानंतर घडलेल्या या प्रकारानं nashikात एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. नेमकं काय घडलं पाहूया.
nashikमध्ये संशयास्पद बॅगेमुळे गोंधळ. आधी धमकीचं पत्र, नंतर बॅग सापडली. देवळाली रेल्वे स्थानक उडवण्याची धमकी. nashik शहरातील सुरक्षा यंत्रणा सतर्क. देशामध्ये एकीकडे अतिरेक्यांचा खात्मा करण्यासाठी सरकारनं लष्कराला सूट दिलेली असताना दुसरीकडे लष्कराचं एक मोठं प्रशिक्षण तळ असलेल्या देवळाली घातपाताची धमकी देणारं पत्र मिळाल्यानं खळबळ उडाली आहे. देवळाली रेल्वे स्टेशन बॉम्बनं उडवून देण्याच्या धमकीचं पत्र पोलिसांना प्राप्त झालंय. nashik पोलीस आयुक्तालयात आलेल्या या निनावी पत्रामध्ये ही धमकी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे या धमकीचं पत्र मिळण्याच्या काही तासातच देवळाली कॅम्प रेल्वे स्टेशनच्या समोर असलेल्या लष्कराच्या गेस्ट हाऊस परिसरात एक बेवारस बॅग आढळून आली. सोमवारी सकाळी 10:30च्या सुमारास ही बॅग लष्कराच्या एका अधिकाऱ्यानं पाहिली. त्यानंतर तात्काळ पोलीस आणि लष्कराच्या यंत्रणांना या घटनेची माहिती देण्यात आली. आधी पत्र आणि नंतर थेट संशयास्पद बॅग आढळल्यानं काही मिनिटातच श्वान पथक आणि बॉम्ब शोधक पथक घटनास्थळी दाखल झालं. यावेळी बॉम्ब शोधक पथकाच्या कर्मचाऱ्यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत या बॅगेची तपासणी सुरू केली. तब्बल अर्धा ते पाऊण तास या बॅगेची तपासणी केल्यानंतर या बॅगमध्ये काही कागदपत्र आणि कपडे आढळून आले. त्यामुळे उपस्थित असलेल्या सगळ्या सुरक्षा यंत्रणांनी सुटकेचा निश्वास सोडला.
त्याचबरोबर संरक्षण खात्याचं प्रशासन असेल असे यांनी संयुक्तिक या ठिकाणी तपासणी केली आणि त्याच वेळेस या ठिकाणी एक निनावी बॅग या ठिकाणी आढळली. त्या संपूर्ण तपासणीच्या प्रक्रियेअंतरी असं आढळलं की त्या बॅगेमध्ये फक्त कपडे होते आणि एक गृह आपल्या झोपडपट्टी पुनर्वसन संदर्भातलं एक पत्र त्या ठिकाणी आढळलं आणि अशा कुठल्याही प्रकारचा धोका या ठिकाणी आढळलेला नाही.
अवघ्या काही तासापूर्वी पोलिसांना आलेलं धमकीचं पत्र आणि त्यानंतर बॅगमुळे झालेली सुरक्षा यंत्रणांची तारांबळ यामुळे काही काळ या परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली होती. अर्थात बॅगमध्ये काही आढळून आलेलं नसलं तरी पोलिसांनी मात्र देवळाली रेल्वे स्टेशन भागात सुरक्षेत वाढ केली आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय.
एक गोष्ट मात्र निश्चित आहे, नरेंद्र मोदी यांचा पुढच्या काही दिवसांमध्ये असलेला दौरा, nashik च्या देवळाली रेल्वे स्टेशनला उडून देण्याची आलेली धमकी आणि त्या पार्श्वभूमीवर सतर्क झालेली यंत्रणा, या सगळ्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पुढचे काही दिवस nashikमध्ये हेच सगळं वातावरण बघायला मिळेल असं दिसतंय.
ती पोलीस BDDS वर्गाच्या अधिकाऱ्यांकडून करण्यात आलेली आहे. असे ऑब्जेक्शनेबल आर्टिकल्स वगैरे त्या बॅगमध्ये काहीच नव्हतं. ओल्ड कपडे आणि काही खाद्यपदार्थ वगैरे त्याच्यात भेटले होते. फक्त अनआयडेंटिफाईड बॅग तिथे पडलेला आहे अशी इन्फॉर्मेशन आमच्या ड्युटी स्टाफला भेटली होती. जो आमचा इथे होता कॉन्स्टेबल, त्यांनी आम्हाला गोकुल चौधरी, त्यांनी पुढे सर्वांना कळवलं. अकॉर्डिंगली आम्ही ऑल एजन्सीला इन्फॉर्म करून त्याची चेकिंग करून घेतली.
nashik हे कायमच अतिरेक्यांच्या हिटलिस्टवर राहिलेलं शहर आहे. धार्मिक स्थळ, security press, currency note press, artillery centre या सगळ्यामुळे nashikला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळेच देशात असलेल्या अशांततेच्या स्थितीत आलेल्या निनावी पत्रालाही यंत्रणेला गांभीर्यानंच घ्यावं लागतंय. पुलवामा हल्ल्यानंतर पुढचे काही दिवस तरी शहरातील सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी देखील सतर्क राहून कुठल्याही संशयास्पद वस्तू किंवा हालचालींची माहिती पोलिसांना देणं गरजेचं बनलंय.
कारण एकूणच काल nashik पोलिसांना आलेलं निनावी पत्र, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अवघ्या काही दिवसांवर असलेला इथला दौरा आणि आज सकाळी सापडून आलेली ही संशयास्पद बॅग, या सगळ्या घटनाक्रमाकडे आपण जर बघितलं तर एक गोष्ट निश्चित आहे की पुढचे काही दिवस nashikमधल्या सुरक्षा यंत्रणांना सतर्क राहून या सगळ्या गोष्टींवर आणि हालचालींवर बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे. nashikहून कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजाधिकारी, TV9 Marathi.